जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या आजच्या दिवसाला महत्त्वाच्या या ठिकाणी न्यूज ह्या ठिकाणी आलेली आहे सकाळ वृत्तपत्रामध्ये. त्याच्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती लवकरच सुरू होणार अशी जी काही शालेय शिक्षण मंत्री भुसे साहेबांनी सध्या माहिती दिली आहे. तर ही जी माहिती होती आपल्याला माहिती आहे की 5 तारखेला सध्या बघा महत्त्वाची जी काही बैठक झालेली होती, तर त्या बैठकीमध्ये आपल्याला जे काही संस्था चालक असेल, बरोबर, विविध संस्था चालक असेल, विविध ज्या काही शिक्षक संघटना असेल, तर त्यांचे अध्यक्ष ह्या ठिकाणी बोलवण्यात आले होते आणि त्याच्यामध्ये ज्या काही समस्या आहे तर त्या समस्या बघा वेगवेगळ्या संस्था चालकांच्या असेल किंवा मग शिक्षक भरती संदर्भात असेल किंवा मग इतर जे काही शिक्षण विभागासंदर्भात ज्या अडचणी होत्या तर त्या अडचणी संदर्भात इथं सध्या चर्चा करण्यात आली होती. त्या अनुषंगाने जो काही दुसरा टप्पा होता म्हणजेच फेज 2 संदर्भात देखील तिथं बघा चर्चा करण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी जे काही दुसरा टप्पा आहे तर तो दुसरा टप्पा आता लवकरच सुरुवात होईल. कारण आपल्याला माहिती आहे की सध्या आजच्या दिवसाला महत्त्वाच्या या ठिकाणी जी काही 2017 असेल आणि रयत शिक्षण संस्थेसंदर्भात ज्या काही कोर्ट केस आहे तर त्या कोर्ट केस सध्या बघा प्रलंबित होता. त्याच्यामधून जी काही आजची महत्त्वाची या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेसंदर्भात जी कोर्ट केस आहे तर त्याची सध्या बघा सुनावणी असणार आहे. तर ती सुनावणी एकंदरीत त्याच्यामध्ये कशा पद्धतीने निर्णय येतो तर त्यानुसार सध्या बघा पुढची जी काही आपल्याला दुसरा टप्पाची पदभरती आहे तर ती पदभरती या ठिकाणी कार्यवाही सध्या बघा सुरुवात झालेली दिसेल. तर त्या अनुषंगाने संध्याकाळपर्यंत नेमके काय हेरिंग होते ते आपल्याला माहितीच पडेल. परंतु ह्या ठिकाणी जो काही दुसरा टप्पा आहे तर तो सध्या बघा सुरुवात होणार आहे अशा पद्धतीने सकारात्मक न्यूज सध्या इथे आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही म्हणण्यात आलेलं होतं की शालेय शिक्षण अन्नदायी जे काही या ठिकाणी गुणवत्तापूर्ण मिळावे यासाठी आमचा कायमच आग्रह आहे, एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही यासाठी राज्यातील शाळांमध्ये बघा पवित्र पोर्टल मार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीची कार्यवाही लवकरच पूर्ण केली जाईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी देण्यात आलेली आहे. बरोबर, म्हणजे इथं जी काही फेज 2 असेल तर ती फेज 2 सध्या आता लवकरात लवकर सुरू होईल. परंतु ह्याच्यामध्ये जे काही मागण्या होत्या तर त्या मागण्या म्हणजे वेगवेगळे जे काही शाळा संचालक असेल, बरोबर, त्यांचे प्रतिनिधी असेल तर ते देखील सध्या इथं बघा ह्या बैठकीमध्ये उपस्थित होते आणि त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या तर त्या मागण्या वेगवेगळ्या मागण्या सध्या बघा ह्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे आणि त्या मागण्यांवरती सकारात्मक जी काही चर्चा असेल तर ती चर्चा सध्या बघा इथं झालेली आहे आणि एकंदरीत 75हून अधिक इथं संस्था चालक होते उपस्थित होते, बरोबर. आणि याच्यामध्ये पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीची जी काही दुसऱ्या टप्प्यातील भरती प्रक्रिया आणि त्याचे काम सुरू लवकरच होईल असं देखील सध्या बघा इथं आवर्जून सध्या सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे जी भरती प्रक्रिया आहे तर ती रखडलेली भरती प्रक्रिया आता इथं सुरुवात होईल, परंतु ज्या काही अंतर्गत ज्या अडचणी होत्या ते देखील सध्या इथं सुटल्या पाहिजे. त्याच्यामध्ये कोर्ट केस असेल, बरोबर, त्यानंतर संच मान्यता असेल, शिक्षकांचं समायोजन असेल, तर हे एकंदरीत इथं पूर्ण झाल्यावर लवकरच इथं फेज 2ची कार्यवाही सध्या बघा सुरुवात होईल. परंतु ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचं पवित्र पोर्टल संदर्भात, कारण हे पवित्र पोर्टल जे आहे तर ते खास करून म्हणजे जे संस्था आहे, बरोबर, संस्था आहे तर त्या संस्थेमधील जी काही पदं आहे तर ती पदं पवित्र पोर्टलमार्फत सध्या भरली गेली पाहिजे. त्या अनुषंगाने सध्या जे पवित्र पोर्टल जे आहे तर ते सध्या बघा सुरुवात केली होती. परंतु इथं एक महत्त्वाची जी काही मागणी सध्या करण्यात आली ती म्हणजे पवित्र पोर्टलवर भरती नको अशा पद्धतीने सध्या एक जी मागणी असेल तर ती मागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, राज्यात होणारी शिक्षक भरती प्रक्रिया ही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून केली जाऊ नये, ती पद्धत रद्द करून संस्था थरावर त्याचे अधिकार द्यावेत अथवा वेगळी यंत्रणा राबवावी अशी मागणी संस्थाचालक प्रतिनिधी शालेय शिक्षण मंत्र्यांकडे केली आहे. त्याशिवाय टप्पा ह्या ठिकाणी अनुदान असेल, क्रीडा असेल, शिक्षक संगीत शिक्षक भरती आदी अनेक मागण्या यावेळी करण्यात आलेल्या आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जी एक महत्त्वाची मागणी जी आहे तर ती पवित्र पोर्टलमधून ज्या संस्थेच्या सध्या बघा जाहिराती असेल किंवा संस्थेसंदर्भात ज्या वेकेन्सी येणार असेल तर त्या संदर्भात इथे बघा जी भरती प्रक्रिया असेल तर ती भरती प्रक्रियामधून सध्या पवित्र पोर्टलमधून संस्थाच्या वेकेन्सी किंवा संस्था संदर्भात ज्या काही भरती असेल तर ती इथं वगळण्यात यावी किंवा मग जी काही पद्धत असेल तर ती पद्धत बघा रद्द करून संस्था स्तरावर त्याचे अधिकार द्यावे अथवा जी काही वेगळी यंत्रणा असेल तर ती राबवावी अशा पद्धतीने इथे म्हटलेलं आहे. कारण पवित्र पोर्टलमार्फत आपल्याला माहिती आहे की संपूर्ण आस्थापना म्हणजे जिल्हा परिषदच्या असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्यानंतर ज्या अनुदानित असेल खाजगी अनुदानित संस्था तर त्यांच्या संपूर्ण वेकेन्सी पवित्र पोर्टलमार्फत सध्या बघा भरले जातात. परंतु इथे जी काही मागणी आहे एकतर पवित्र पोर्टल ह्या माध्यमातून भरू नये किंवा मग जी काही वेगळी यंत्रणा असेल तर ती वेगळी यंत्रणा इथं तयार करावी अशा पद्धतीने मागणी इथं सध्या धरून ठेवलेली आहे. आता नेमकं भविष्यात ह्या ज्या मागण्या आहेत तर ह्या मागण्याला बघा कशा पद्धतीने त्या ठिकाणी पुढे विचार केला जातो ते देखील बघणे गरजेचं आहे. परंतु ज्या ज्या मागण्या होत आहे तर त्या मागण्या सध्या बघा इथं झालेल्या आहे. आता नेमकं पुढे येऊन सकारात्मक जो काही विचार असेल तो नेमका काय होतो तो देखील बघणे गरजेचं आहे. कारण मागण्या ह्या ठिकाणी बघा प्रत्येक कारण इथे जे काही शिक्षक संघटना असेल किंवा मग संस्थांच्या संघटना असेल तर त्यांनी अशा ज्या मागण्या आहेत तर त्या मागण्या सध्या केलेल्या आहे. आणि इथं बघा अडचणी ह्या ठिकाणी सोडवू अशा पद्धतीने स्टेटमेंट देखील इथं देण्यात आलं आहे. संस्था चालक आणि संघटनेच्या प्रतिनिधी शिक्षक भरती संच मान्यता, पवित्र पोर्टल, 11वी प्रवेश असेल प्रक्रिया, बरोबर, रोस्टर तपासणी असेल, जुनी पेन्शन असेल, सेवा ज्येष्ठता असेल, अशैक्षणिक कामे आदी मांडलेल्या मुद्द्यांचा विचार केला जाईल. शाळा पातळीवर अडचणी 3 महिन्यात सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल असे म्हटलेलं आहे. म्हणजे इथे जे काही 3 महिन्यामध्ये म्हणजे 3 महिन्यामध्ये ज्या काही सध्या बघा तिथं निवेदनं देण्यात आले तर त्या निवेदनावर जो काही सकारात्मक विचार असेल तर तो विचार इथं बघा होणार आहे. म्हणजे पुढील 3 महिन्यामध्ये आपल्याला बघा क्लिअर होईल का पुढचे जे काही इथं जे जे सध्या इथं निर्णय देण्यात आले ह्याच्यामध्ये पवित्र पोर्टल हा एक मुद्दा इथं बघा घेण्यात आलेला आहे, बरोबर. त्यानंतर शिक्षक भरतीचा मुद्दा देखील इथं घेण्यात आला आहे. शिक्षक भरतीमध्ये इथं बघा फेज 2 संदर्भात तर इथं ग्रीन सिग्नल ऑलरेडी सध्या मिळालेला आहे, परंतु काही टेक्निकल ज्या काही अडचणी असेल, कोर्ट केस असेल, त्याच्यामुळे सध्या बघा फेज 2चा इथं कार्यवाहीची सुरुवात सध्या बघा होत नाही. परंतु आता फेज 2ची कार्यवाही देखील लवकरात लवकर होईल. परंतु जी काही पवित्र पोर्टल मार्फत ज्या सध्या बघा संस्थेसंदर्भात जी इथं स्टेटमेंट देण्यात आले, तर हे स्टेटमेंट जे आहे तर याच्यामध्ये वेगळी जी काही यंत्रणा असेल तर ती राबवावी किंवा मग पवित्र पोर्टलवर संस्थेच्या साड्या इथं बघा घेण्यात येऊ नये अशी देखील इथं सध्या महत्त्वाची जी मागणी आहे तर ती सध्या बघा करण्यात आली आहे. आता ही जी मागणी आहे तर ही मागणी बघा कितपर्यंत रास्त आहे ते वेळ आल्यावरच सध्या बघा आपल्याला कळेल. परंतु ज्या मागण्या आहेत तर त्या मागण्या तर इथं बघा झालेल्या आहे. आता जे सकारात्मक जे काही विचार असेल तर तो या ठिकाणी वेळ आल्यावरच बघा जवळपास 3 महिने इथे कालावधी सांगितला आहे, कारण इथं बघा 3 महिन्यात सोडवण्यात येईल अशा पद्धतीने इथे एक स्टेटमेंट देखील देण्यात आलेलं आहे. आता पुढे नेमकं कशा पद्धतीने स्टेटमेंट येतं ते देखील बघणे गरजेचं आहे. परंतु सध्या तरी महत्त्वाचं जे काही 5 तारखेला जी सध्या बैठक झालेली आहे तर त्याच्यामध्ये एकूण 73पेक्षा जास्त संस्थाचालक स्वतः त्या ठिकाणी बघा हजर होते आणि त्या अनुषंगाने ज्या सध्या निवेदने असेल तर ते निवेदने त्यांच्या वतीने देण्यात आले. तर एकंदरीत जी काही दुसरा टप्पा असेल किंवा मग नेमकं पवित्र पोर्टल संदर्भात आणि जे खाजगी शैक्षणिक संदर्भात नेमकं पुढे येऊन कोणत्या प्रकारचे निर्णय होतात ते वेळ आल्यावर आपल्याला समजेल. परंतु सध्या तरी ही जी एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तर ही एक महत्त्वाची सध्या अपडेट होती. जशी पुढे अपडेट येईल कोर्ट केस संदर्भात तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर आज नेमकं कळून जाईल का जी काही फेज 2 आहे तर तो फेज 2 संदर्भात नेमकी पुढे कशा पद्धतीने त्या ठिकाणी कार्यवाही होऊ शकते, कारण आज जी काही हेरिंग आहे तर ती हेरिंग सध्या बघा महत्त्वाची असणार आहे. तर आशा करूया रयत संदर्भात जे उमेदवार सध्या बघा वाट बघत आहे नियुक्ती संदर्भात तर त्यांच्या वतीने देखील बघा सकारात्मक जी काही हेरिंग असेल तर ती हेरिंग येवो आणि त्यांना देखील नियुक्ती लवकरात लवकर मिळो हेच आपण या ठिकाणी प्रार्थना करू शकतो. तर बघू आता नेमकं संध्याकाळी कशा पद्धतीने त्याच्यावरती जी काही स्टेटमेंट असेल तर ते येतं. तर सध्या आल्यावर तुम्हाला कळवू. संपूर्ण माहितीसाठी आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत सध्या आपण घेऊन येऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.